शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. केंद्र शासनाच्या वतीने पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत मिळणारा जो सहा हजार रुपये रकमेचा जो हप्ता आहे तो शेतकऱ्यांसाठी आता वाढवण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्यांना यापुढे पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नऊ हजार रुपये वर्षाला जे निधी आहे ते मिळणार आहे. म्हणजेच आपल्याला यापूर्वी जो दोन हजार रुपयाचा हप्ता मिळत होता तो आता तीन हजार रुपयाचा जो हप्ता आहे तो आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा हप्ता जर आपल्याला मिळवायचा असेल तर त्यासाठी काही थोडी प्रक्रिया जी आहे ती आपल्याला करावी लागणार आहे. त्यासाठी मी आपणाला लगेच विनंती करेल की याची संपूर्ण प्रक्रिया जर आपल्याला हवी असेल, त्याची माहिती जर हवी असेल, काय करायचे याबद्दलची माहिती जर हवी असेल तर आपण आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती याची सर्व माहिती आणि संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो सादर केलेला आहे. तर मी विनंती करेल की आपण आत्ता लगेच आपल्या यूट्यूबवरती Digital Abhijeet असं सर्च करू शकता. त्या ठिकाणी आपण Digital Abhijeet वन या यूट्यूब चॅनलवरती जावं, त्या ठिकाणी संपूर्ण माहिती जी आहे सादर केलेली आहे. हा जो यूट्यूब चॅनल आहे आपण मित्रांनो काही कारणास्तव बंद केलेला आहे. त्यासाठी आपला जो नवीन यूट्यूब चॅनल आहे Digital Abhijeet वन या यूट्यूब चॅनलला भेट द्या. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी सादर करेल आपल्यापर्यंत.